असताना जर भिवंडी लोकसभेमध्ये 20 लाखच्या आसपास मतदार आहेत, आज त्यांचं जी कोणी मागणी करत आहे आमच्यापर्यंत अधिकृत आली नाही, पण आमची माननीय प्रदेश अध्यक्ष असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील किंवा नानाभाऊ पटोळे असतील, यांना आम्ही यापूर्वी पण वारंवार मागणी केली आहे की कोकण या पट्ट्यात मुळात काँग्रेस संघटना म्हणून तशी वीकच आहे, म्हणजे आमदार नाहीत, खासदार नाहीत, आणि जर ह्या रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, पालघर असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, या सर्वच जिल्ह्यामध्ये जर एकही सीट काँग्रेसला मिळाली नाही तर कोकणातून काँग्रेस हद्दपार होईल आणि ते कायमची होईल. आणि याचा फटका येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या विधानसभा असेल किंवा महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असतील, सर्व सर्व निवडणूक याचा फटका काँग्रेस पक्षाला संपूर्ण कोकणामध्ये पडेल. आणि त्यामुळे आमची सर्व जिल्हाध्यक्षांची विनंती आहे की हा पारंपरिक लोकसभा जो भिवंडी लोकसभा आहे हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. इथे जे वोटर आहेत त्यांच्या वोटर प्रत्येकाच्या घराघरात पंजा ही निशाणी पोचलेली आहे. आता जे पक्ष मागणी करतायत त्यांना स्वतःचं चिन्ह ते गमवून बसलेले आहेत आणि त्यांचं चिन्ह अजून त्यांच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलं नाही तर 20 लाख लोकांपर्यंत कधी पोहोचणार हा. आणि हे इलेक्शन या देशामध्ये प्रमुख पक्ष काँग्रेस आणि भाजप आहे, त्याच्यामुळे जर भाजपला सत्तेतून रोखायचं असेल, जर भाजपला सत्तेतून खाली खेचायचं असेल तर समान जे सीट वाटप आहे, जिथे ज्या पक्षाची ताकद आहे त्या पक्षालाच ती जागा सोडली पाहिजे. जर मागचा विचार जर तुम्ही केला तर तुम्ही मागे ज्या जागा लढला होता तर तुमचे 4च खासदार आले होते, तुम्ही अनेक सीट पडल्या होत्या ना, आता तर तुमच्यापासून पक्षही हिरावून घेतलेला आहे भाजपने. त्याच्यामुळे जी मागणी ते करत आहे ती चुकीची मागणी आहे. आज अनेक जवळपास 9 ते 10 लोकसभा निवडणुका झाल्या, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार इथून जिंकून गेलेले आहेत. 10 वर्षापूर्वी जी लाट आली होती त्या लाटेमध्ये आत्ताचे खासदार निवडून आले, पण आता परिस्थिती पुलाखालून परत पाणी गेलेलं आहे. या देशाची परिस्थिती खूप बिकट आहे आणि सर्वसामान्यांमध्ये जो रोष आहे, ज्यांचा विश्वास जो राहुल गांधींवर आहे, या पदयात्रेमुळे तुम्ही भिवंडीत बघितलं असेल किंवा ज्यावेळेस महाराष्ट्रात त्यांनी न्याय पदयात्रा सुरू केली त्याला जो रिस्पॉन्स बघितला असेल तर लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आणि यावेळेस जर चुकीचे उमेदवार दिले गेले तर पुन्हा एकदा भाजपला संधी मिळेल. त्यामुळे आमची पक्ष संघटनेला, वरिष्ठांना, आमच्या सगळ्यांची विनंती आहे की कोकणामधून काँग्रेस हद्दपार करायची नसेल तर ही सीट काँग्रेसला राहिली पाहिजे आणि ती काँग्रेसचा तो हक्क आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आम्ही आज ठरावही केलेला आहे. जर कुठला एखादा निर्णय चुकीचा झाला तर आम्ही सर्व बसून त्याच्या विरोधात काय करायचं हा निर्णय आम्ही सर्व पदाधिकारी, आम्ही लोकल लोक आम्ही घेऊ. कारण इकडची परिस्थिती जर वरिष्ठांना माहीत नसेल तर मग आम्हाला त्यांना जाग आणावीच लागेल. त्याच्यामुळे हा सीट ही संपूर्ण हा आमचा अधिकार आहे, हा आमचा हक्क आहे, तो आम्ही सोडणार नाही. धन्यवाद.
पारंपरिक सीट इथल्या लोकांना कधीच सोडायची नाही अशा पद्धतीने हे असतं. परंतु प्रसार माध्यमातून वेगवेगळ्या बातम्या येतात आणि लोकांमध्ये अशा पद्धतीने संभ्रम निर्माण होऊ नये आणि आमचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्या माध्यमातून ही लोकांची जी जनभावना आहे ती वरिष्ठांपर्यंत पोहोचावी आणि यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही घेतोय. कारण तो तुम्ही जर बघितला तर कोकणामध्ये ज्या 7 सीट आहेत त्या 7 सीटपैकी एकही सीट काँग्रेसला आज मिळत नाही. पारंपरिक ज्या आम्ही लढत होतो ती सिंधुदुर्गची सीट आम्हाला नाही आहे, पारंपरिक आम्ही लढतोय भिवंडीची सीट आम्हाला नाही आहे, पारंपरिक लढतोय पालघरची ती जी सीट आम्हाला नाही आणि मुंबईमध्येही तशाच पद्धतीने आहे. परंतु संपूर्ण कोकणामध्ये काँग्रेसची 1 नंबरला जी सीट आहे ती भिवंडी सीट आहे आणि सर्वात एवढ्या लाटेमध्ये पण सर्वात कमी मताने पडलेली सीट भिवंडी आहे. आणि थोडासा टेकू लावल्यानंतर आज ही सीट राहुलजी ज्या आज तुम्ही जर राहुलजींची न्याययात्रा येऊन गेल्यानंतर इथली परिस्थिती ही 10 वर्षात प्रचंड बदललेली आहे. लोकांमध्ये जो संभ्रम होता तो आजची परिस्थिती आहे की 101% ही भिवंडीची सीट काँग्रेसच्या हाताच्या पंजावर निवडून येणार अशी परिस्थिती असताना आमच्या लोकांमध्ये एक वेगळा संदेश दिला जातो. तो संदेश लोकांमध्ये वरिष्ठांच्या माध्यमातून आज आमचा कुठलाही पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी बोलायला तयार नाहीये का आम्ही ही सीट सोडली, परंतु लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण केला जातो आणि अशा पद्धतीने जोपर्यंत ही सीट आम्हाला मिळत नाहीये तोपर्यंत आम्ही आमच्या वरिष्ठांच्या माध्यमातून, आमच्या वरिष्ठांनीही सांगितले आहे का सांगलीची सीट आणि भिवंडीची सीट ही कुठल्याही परिस्थितीत सोडली जाणार नाही. परंतु ग्राउंडवर गेल्यानंतर काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा संदेश आहे किंवा टीव्हीवर बघितल्यानंतर हे नेहमी लोकांना संभ्रमित करण्याचं काम केलं जात आहे. तर पत्रकारांशीही आपण बोललं पाहिजे की अशा चुकीच्या बातम्या सातत्याने फैलवल्या नाही गेल्या पाहिजेत आणि जी गोष्ट आहे का ही सीट कुठल्याही परिस्थितीत कोकणातली एकमेव सीट आहे आणि ती 100% निवडून येणार आहे, अशी सीट काँग्रेसचे इथले पदाधिकारी, इथले कार्यकर्ते कुठल्याही परिस्थितीत सोडायला तयार नाही आणि ती सुटली गेली पाहिजे नाही, अशा पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आणि हे मांडण्यासाठी आज आम्ही सर्व पदाधिकारी काँग्रेसच्या ह्या भागातले ठाणा.